घास टाकलाय आम्ही. हे बघा, तर दाट झाला का पातळ झाला आम्हाला काही समजत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ काढून मी तुम्हाला पाठवते. ज्याला समजतं त्याने सांगा फक्त का पातळ झाला आहे का दाट झाला आहे. घासाच्या मधल्या सरीला आहे ना आम्ही ना हे लावलं आहे लसूण. हे बघा, इथून तिथून लसूण लावलेला आहे तो. तर सडके कांदे होते, ते सडके कांदे फेकले होते, ते सडके कांदे पण उतरले त्याच्यामुळे लसूण दिसत नाही जास्ती. हे बघा, इथून तिथून टाकलेला एवढा मोठा सारा आहे. तर पातळ झाला का दाट झाला कसा झाला. आता अजून कापणी पण नाही आला आहे तो, कापणीला अजून छोटा आहे थोडा. हे बघा, घास भरपूर म्हणजे भारी आहे एकदम, असं हिरवा हिरवागार आहे एकदम. इथून तिथून दोन गल्ले. आता हे झाडं लावलेले आहे वावरामध्ये, त्याच्यामुळे चालता येत नाही. इकडून ऊसाची गल्ली आहे, नारळाची गल्ली आहे तिकडून, म्हणजे सगळ्या प्रकारचे झाडं लावले, त्याच्यामुळे ना खूप अडचण झाली मधल्या छोट्या वाफ्यांना. हे बघा, पपायाची गल्ली लावली आहे, इकडं शेवग्याची झाडं आहे, मध्ये फळांची झाडं लावले, ऊस लावला आहे, इकडून पण घास टाकला, इकडून पण. हे बघा, तिकडं पण पपईची गल्ली आहे, पेरूही लावले एका गल्लीत परत. म्हणजे सगळं एका बिघ्यामध्ये आम्ही एवढा बगीचा करेल आहे ना, तर पाहून म्हणजे एकदम आनंद होण्यासारखा बगीचा आहे. एवढा बगीचा लावला आहे आम्ही एका ह्याच्यामध्ये. इथून तिथून दाखवते मी तुम्हाला कसा आहे नेमके घास. म्हणजे आम्ही काय कोणाला बोलवलं नव्हतं, आम्हीच टाकलं आहे. टाकून पाहिला म्हटलं आपल्याला जमतो का नाही जमतो, पण असं पातळ उगतो घरचं उगतो, बिघरचं असल्यामुळं आम्ही काय एवढा विचार नाही केला, पातळ हो का दाटू, त्या हिशोबानं आम्ही टाकून दिला असं. इकडून कोथिंबीर पण लावले, तिकून पण लावेल कोथिंबीर, इकडून पण कोथिंबीर लावली. इथपर्यंत बघा असा घास उतरलाय. इथपर्यंत आहे असं घासाचे वाफे. आणि इकडं हे लावलं आहे, लसूण लावले आहे. लसणाचे दोन वाफे लावले, इथपर्यंत लसूणचे वाफे लावले. इकडं दुसऱ्या गल्ल्या आहे.
पूर्ण असा बगीचा आहे आमचा बघा. या वाफ्यामध्ये भुईमुंग लावला होता, तो अजून काही उतरला नाही. कुणी म्हणतं थंडीनं उतरत नाही, थंडीनं येत नाही असं, पण आम्ही लावला, आता उतरतो का नाही उतरतो काय माहिती. तर हे बघ, इथं पपाया किती भारी पिकलेला आहे पा, केवढ्या पपाया आहे, एकदम मोठ्या मोठ्या पपाया. 2 ते 3 माणसं एक पपई खाऊ शकते एवढे पपाया आहे. हे बघ, आता ते व्हिडिओमध्ये थोडंसं लहान दिसतंय पपाया, पण पपाया एकदम मोठा मोठा, 5-5 6-6 किलोच्या पपाया आहे त्या. पपाईचा आकार पण किती मोठा मोठा उभ्या पपाया आहे. हे बघ. पपाया लय मोठ्या मोठ्या आहे त्या. हा, इथं एक पण भुईमुगाचं टाळ दिसत नाही, एक बी उतरेल नाही. पण कोणी म्हणतं असं येईल बुवा लेट केव्हा ना उतरल असं. आता आम्ही त्याच आशावर बसलोय. पेरूची गल्ले लावलेले आहे बघ, पेरू किती भारी पिकले आहे बा. हे बघ, किती भारी पिकेले. आता हाच पेरू घेते आणि खात खात घरी जाते. घरचे फळं म्हणजे वावरात आल्यानंतर आहे ना, एक चक्कर कधीच फेल जात नाही. किंवा पपई तोडून न्यायची, घरी खात बसायचं, किंवा पेरू तोडून न्यायचा, घरी खात बसायचा, नाही तर तिथं चालता चालता खात जायचा. आता बघा किती भारी पेरू बघा. आता मी तो पुसला पासला, आता व्हिडिओ बनवता बनवता पेरू पण खात चालते. हां, इकडं वांग्याचे झाडं लावलेले आहे. वांगे आले त्याला झाडाच्या आडूशाला दिसत नाही ते पालांच्या आडूशाला. हां, दाखवते उचकून तुम्हाला. जेव्हा असे भरपूर वांगे आहे, पण ते ना दिसत नाही. तिकून पण आहे, म्हणजे इथून तिथून वांगे आलेले. 2 कॅरेट वांगे निघत्या. मागच्या वेळेस निघलं तर असं खराब खुराब एक कॅरेट, दुसऱ्या वेळेस निघलं एक कॅरेट. या गल्लीत मुळे लावलं. कोथिंबीर मुळा, कोथिंबीर मुळा 5 रुपयाला एक मुळा असतो.
हो. तिकून गेली, इकून आली. हे बघा, दाखवलं इकडं. इकडचे पण दोन गल्ले घासाच्या. इथं पण लावलेलं आहे. अब इकडे पण पपया पिकलाय पा दुसऱ्या गल्लीमध्ये. किती पपया पिकलाय. हा. आता इथे तर केवढी केवढी पपई पिकली, आमचं लक्ष पण नाही बघा. कधी पप्पा केवढी मोठी पपई पिकल्या बा. हा पेरू. हा मस्त भारी पेरू पिकले. परत कांद्याची पात आहे बा. कांद्याची पात इतकी तेजदार आहे ना इकडं तर माहिती याच्यामध्ये तर लयच भारी. हा. शेवटपर्यंत इतकी भारी ताजी एकदम. इकडं पण वांग्याची गल्ली आहे बाबा. आणि इकडे कोथिंबीर लावलेली आहे घरापुरतं. किती भारी कोथिंबीर आहे. इकडून पण दाखवते. कसा वाटला बगीचा आमचावाला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरोबर आहे की नाही?